राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
यवतमाळमध्ये एका शेतकऱ्याने नको ते धाडस दाखवले. नाल्याचं पाणी पुलावरून वाहत असताना त्याने वाहत्या पाण्यात बैलगाडी घातली आणि त्यामुळे बैलगाडी नाल्यामध्ये वाहून गेली. दोन्ही बैल कसेबसे पोहत काठावर आले. गाडीवानाने स्वतःला वाचवलं, मात्र गाडीच्या मागे बांधलेली गाय आणि एक गोरा वाहून गेलाय. यवतमाळच्या उमरी कापेश्वर ते झापरवाडी दरम्यानची ही घटना आहे. नाल्याच्या पुरात गाय आणि गोरा वाहून गेल्याने शेतकऱ्याच्या नको त्या धाडसाबद्दल चीड निर्माण होते. यवतमाळ जिल्ह्यात शनिवारी सकाळपासूनच पाऊस बरसत होता. उमरी कापेश्वर जवळील नाल्यात आलेल्या पुरात गाय आणि गोरा वाहून गेल्यानंतर बैलगाडीच्या पाठीमागे बांधून असलेल्या गायी आणि गोरा पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. उमरी कापेश्वर ते झापरवाडी मध्यभागी असलेल्या पुराच्या पाण्यात दोन जनावरे वाहून गेल्याने हळहळ व्यक्त होते. तसेच ग्रामस्थांकडून जनावरांचा शोध घेतला गेला, मात्र त्यांचा कुठेही पत्ता लागला नाही. नको त्या उपद्व्यापामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.